नमस्कार, बोला ना.
हां सर, समज तुम्ही काल जो आपल्या चॅनलच्या माध्यमातून जो अंदाज देऊ लागला, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या त्याच्यात अशा पॉझिटिव्ह काय म्हणजे एवढ्या छान प्रतिक्रिया येऊ लागल्या, कारण की सर्वांचं म्हणणं आहे की तुमचा जो पण अंदाज असतो तो पूर्णतः सत्यात उतरू लागला. जे पण तुम्ही सांगितलं, कुठं सूर्यदर्शन होणार, कुठं ढगाळ वातावरण राहणार, कुठं पाऊस पडणार, त्याच्या निगडीतच ते सर्व वातावरण घडू लागलं. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कॉमेंट्स असतात, तर हा व्हिडिओ त्याच्याचमुळे तुम्हाला मी कॉल केला ना, तर एक दोन दिवसानंतर ते आपण घेऊ शकत होतो, परंतु मला म्हणलं तर दररोज शंभर दीडशे लोकांच्या कॉमेंट्स असतात, तर त्यांच्या कॉमेंट्स घेणं खूप अनिवार्य आहे.
हं.
तर साहेब, आज त्या कॉमेंट्सनुसार मी तुम्हाला विचारणार आहे, थोडक्यात त्यांच्या भागाची माहिती कॉमेंटनुसार द्यावी असे मला तरी वाटतंय.
चालेल. चालेल ना, चालेल ना, बोला ना.
तर साहेब, सर्वप्रथम एक कॉमेंट्स आहे आपल्या आजच्या कालच्या लेटेस्ट व्हिडिओमध्ये. समजा आता हा व्हिडिओ आपण उद्या अपलोड करणार आहे तीन ऑगस्ट रोजी. तर एक भाऊसाहेब गामाने म्हणून एक एक शेतकऱ्याची कमेंट आहे, निफाड तालुका पाऊस कमी पडत आहे, निफाड तालुका उत्तर भागात येतो का पूर्व भागात येतो का पश्चिम भागात येतो, जिल्हा नाही थोडक्यात अंदाज सांगा म्हणते.
हं, हं.
निफाड तालुक्यात नाशिक वगैरे आहे त्याच्यात.
अ, नाशिकचं कसं आहे सर, मालेगावची जी साईट आहे ती खानदेशामध्ये मोडते आणि एक संभाजीनगरच्या वरचा जो भाग आहे, वैजापूरच्या वरचा भाग देवळा असेल, हा सरळ सरळ पश्चिम महाराष्ट्रात मोडला जातोय.
हो. हो.
तर अ, निफाड तालुक्यामध्ये मागील दोन दिवसापासून वातावरण हे बुरबुरीचं होतं आणि आज त्या भागामध्ये थोडं ऊनसुद्धा मिळालं आहे.
हो.
पण निफाड असेल, निफाडच्या उत्तरेकडील सिन्नर वगैरे जो काही पट्टा आहे, इकडे आजच्यापेक्षा कालच्यापेक्षा थोडा जोर उद्या वाढणार आहे. पूर्णतः ढगाळ वातावरण, थोडंसं सूर्यदर्शन होईल, पण सूर्यदर्शनही खूप मोठं नाही. काही ठिकाणी चांगला चटका देखील उन्हाचा बसेल, काही काही ठिकाणी जाणवणार देखील नाही, अशी पंचवीस टक्क्याची कम कंटेंटनुसार ही माहिती आहे. आणि धुळे, नंदुरबार, शहादा या परिसरात देखील उद्या थोडाफार जास्त जोर वाढतोय, कारण की उद्याची तीन तारीख ही झडीच्या प्रमाणाची आहे, जसं की आपण कालच्याही रेकॉर्डिंगमध्ये बोललोय.
हो. तर दुसरी कमेंट्स आहे एक तुषार चामनूर म्हणून एक शेतकरी, त्यांची कमेंट आहे, नमस्कार तोडकर साहेब, जिल्हा यवतमाळचा थोडक्यात अंदाज सांगा म्हणते.
बोला. यवतमाळ जिल्हा आहे का?
हो.
अ, ठीक आहे, धन्यवाद तुषार सर. आपण अ, यवतमाळची माहिती अशा प्रकारे देऊयात, कारण की यवतमाळ जिल्ह्याला काय होतंय, अ, म- मॉडेलच्या डेटानुसार यवतमाळ जिल्ह्यामध्ये कधी तीन तीन वाजेपर्यंत आभाळ अ, ढगाळ राहतं, पण पाऊस पडत नाहीये. अचानकच संध्याकाळच्या वेळेला, दिवस वाहता वेळेला ही कंडिशन बनते, याला एल पी कंडिशन म्हणतात. एल पी म्हणजे लो प्रेशर एरिया बनतो. लो प्रेशर एरिया का बनला यवतमाळ जिल्हा? कारण की तिथे गरमीची लेवल दुपारनंतर वाढण्याची शक्यता दाट असते.
हो.
त्यामुळे उद्यासुद्धा आपल्या यवतमाळ परिसरामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाचे चान्सेस आहेत. पण यवतमाळचा नांदेडकडची जी साईड आहे या भागात जास्त करून हे वातावरण ढगाळ होऊन पावसाची शक्यता आहे. कदाचित दक्षिण साईडला, नांदेड साईडला गर्जनेचे प्रकार देखील घडू शकतात. तुषार सर.
हो, बोला ना. हा.
हम्म, बोला.
तर दुसरी एक शेतकऱ्याची कमेंट आहे, शिवाजी रोडे म्हणून एक शेतकरी, त्यांची कमेंट की तालुका मानवत, जिल्हा परभणी मानवत. तर कसं साहेब ते उद्या तीन ऑगस्ट थोडक्यात अंदाज.
बघायला गेलं तर मानवाची कंडिशन उद्याची ढगाळ वातावरण आणि सूर्यदर्शनचा चटका देखील लागू शकतो. आता शेतकरी म्हणतील साहेब झडीचं वातावरण कोणत्या भागात आहे? तर मित्रांनो मी कालच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितले उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर अकोला वगैरे भाग आहे त्यांना झडीचं वातावरण राहिले. तर आपल्या मराठवाड्यामध्ये सूर्यदर्शनाचा जे अंदाज होता त्या पद्धतीने सूर्यदर्शन उद्याही जाणवेल. सोलापूरच्या भागामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये, नगरच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी जास्त काही सूर्यदर्शन नाही आहे, पण थोडंफार जाणवेल.
हो.
पण या सूर्यदर्शनामुळे थोडेसे षटकारे वगैरे दुपारनंतर अडीचच्या पिरियडच्या नंतर देखील येऊ शकतात. जळगावच्या उत्तर भागाचा जोर देखील वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगरला सगळा भाग बदलत काही ठिकाणी सटकाऱ्यामागे सटकारे येऊ शकतात. नांदेडची आणि परभणीची कंडिशन देखील तशा प्रकारे.
ओके. ओके. आणि साहेब मी काही शेतकऱ्यांना सांगू शकतो की थोडक्यात आता कमेंट घेऊ लागला म्हणलं थोडक्यात व्हिडिओची लांबी थोडकी आठ ते दहा मिनिटाची होऊ शकते, तर नक्कीच सर्व याच्यात तुम्ही अंदाज द्याल असं मला तरी वाटतं. तर थोडक्यात त्या व्हिडिओ शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून सर्वच जिल्हा तालुका अंदाज.
नक्कीच. तर आता बघायला गेलं तर उद्याची कंडिशन जी आहे हां
हॅलो साहेब, अजून काही शेतकऱ्यांचे मुख्य कमेंट्स आहेत त्याला मी पिक करून ठेवलेलं आहे. एक विलास साबळे म्हणून त्यांचं म्हणणं आहे की नगर तालुक्यात मोठा पाऊस कधी पडेल?
नगर तालुक्यात दादांच्या कमेंटला एक उत्तर देण्यात येते की मित्र तुमच्या भागाची जी कंडिशन आहे, पश्चिम महाराष्ट्र हा वाऱ्याच्या रडारवरती अधिक असतो.
विलास.
वातावरण तुमच्या भागामध्ये कोकण किनारपट्टीमुळे थंड राहते. तर तुमच्या भागामध्ये परतीचा प्रवास जो आहे तो चांगल्या पद्धतीने बरसणार आहे. उद्याही काही ठिकाणी थोडेसे जोर सरीचा वाढू शकतो आणि नगर जिल्ह्याची व्याप्ती खूप मोठी आहे, त्यामुळे प्लीज मित्रा तुमच्या भागामध्ये जेव्हा तुम्ही कमेंट विचारताय ना तर पूर्ण नगर जिल्हा ग्राह्य धरला जाऊ नका.
हो.
त्यामुळे माझ्याकडनं चुकीचा अंदाज तुम्हाला मिळेल, तुमची नाराजी मिळेल. तुम्ही तालुका सांगत चला, जिल्हा सांगत चला, जिल्ह्याचे कोणत्या बाजूस तुम्ही आहात हे देखील सांगत चला. ठीक आहे. तर उद्या तुमच्या भागामध्ये नगरच्या उत्तर साईडला आणि पश्चिम साईडला झडीचं वातावरण राहणार आहे. म्हणजे जास्त काही जड नाही आहे, पण दुपारनंतर सटकारे वगैरे वाढू शकतात.
साहेब एक भाऊसाहेब गाडेकर म्हणून एक कमेंट आहे बघा, भाऊसाहेब गाडेकर यांचे थोडक्यात अशी कमेंट आहे की चिखली तालुक्यात साठी सर्व चॅनलचे अंदाजे की चुकीचे ठरत आहेत. तर एका महिन्यापासून पाऊस खूप खूप ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस अगदी हलका मध्यम पाऊस पडतो, ओढे नाल्यांना कोरडे आहे अजून, पण जोरदार पाऊस नाही. खूप त्यांचं सॅडनेस न्यूज म्हणजे कमेंट त्यांनी विचारली आहे थोडक्यात.
नाही, हे ही जी कमेंट आहे ना ही सपशेल चुकीची आहे.
हो का? ओके, जाऊ
चिखलीमधनं माझ्या चिखलीमध्ये माझ्या जे ऑडियन्स आहे तोडकर हवामान अंदाज लाईव्हला, त्या चिखली तालुक्यातून खूप कंटाळलेले शेतकरी पावसाच्या बाबतीत, काही नदी नाले वाहिले, त्यांना चांगला देखील पाऊस झाला आहे. मान्य आहे, मी पाऊस हलका ते मध्यमच सांगितलं आणि तशा पद्धतीने पडतो देखील, पण चिखली तालुक्यामधून कोणत्या दिशेला आहात या दादांनी उत्तर काढायचं पुढच्या वेळेस कमेंटमध्ये. तर चिखलीच्या उत्तर भागामध्ये आणि दक्षिण भागामध्ये उद्याही सटकाऱ्यामागे सटकारी पावसाची कंडिशन ही रिमझिमच असणार आहे.
ओके, जाऊ द्या सर. काही आता बीड जिल्ह्यातले वगैरे, बीड जिल्हा, नगर जिल्हा.
नाही, थोडंसं मी कर्नाटकसाठी देखील एक मिनिट वेळ घेतोय.
हो, ओके. हो, हो, कर्नाटकचे शेतकऱ्यांच्या कमेंट.
हो, तर कर्नाटकच्या मित्राला विनंती आहे, तुमचा जो हुबळीकडील भाग आहे, हुबळीच्या पश्चिम भागामध्ये जी हुबळीची जी कोकण किनारसाईड जी आहे कर्नाटकची, त्या भागात उद्या संततधार पावसाची शक्यता आहे.
हो.
पण यांच्या भागामध्ये सूर्यदर्शन हे चांगलं असणार आहे, त्यामुळे भाग बदलत मोजक्या ठिकाणी पाऊस होईल.
जो काही हैदराबादकडे जी साईड आहे म्हणजे जी बाँड्री आहे आंध्र प्रदेशची, या बाँड्री लगतच्या भागांना देखील उद्या पावसाचा जोर थोडा वाढणार आहे. त्यामध्ये बसा बघायला गेलं तर कलाबुर्गी, बसव कल्याण साईड आणि थोडीशी निलंगा साईडकडच्या भागांना देखील पावसाची शक्यता आहे.
हो.
त्याचबरोबर काही भाग आणखी येतात, यादगीर भाग आहे, या भागात देखील मेघगर्जनेसह पाऊस येईल. सेडम भागात देखील हा पाऊस असेल आणि रायचूरच्या उत्तर भागात देखील भाग असणार आहे. त्यामुळे कर्नाटकच्या अशा प्रकारे होतात. त्यामुळे कर्नाटकच्या मित्राला विनंती आहे, दुसऱ्या बाजूस तुमचा बिजापूर असेल, कलाबुर्गी असेल, कोणताही तालुका असू द्या, याची माहिती कमेंट करत चला.
हो हो. कमेंट करून. आणि बाकीच्या आपल्या महाराष्ट्रातल्या ऑडियन्सला पण सांगा साहेब, कारण की जर कधी चांगल्या पद्धतीनं कमेंट्स करून विचारले तर आपण नक्कीच त्यांच्या कमेंट घेण्याचं पुढच्या व्हिडिओमध्ये काम करू, कारण की जे शेतकरी
नाही, कसं आहे सर, कमेंट चांगले असो किंवा वाईट असो, पण ते शेतकऱ्यांनी चूक दाखवायलाच पाहिजे कुठल्याही हवामान असो.
हो ते आहे म्हणा.
हां, कारण की काय होतं, शेतकऱ्यांच्या मनातले जे प्रश्न असतात ते ते व्यक्त करतात कमेंट बॉक्समध्ये. जर त्यांच्या भागामध्ये आपण मुसळधार पाऊस सांगितला आणि तो झाला नाही तर त्यांचं ते व्यक्त करण्याचं काम आहे.
हो.
तर अशा कमेंट करत चला, गावानुसार दिशानुसार सांगितलं काय होईल, थोडंसं दहा पाच किलोमीटर अंतर पडेल, पण तुम्हाला ते उद्या त्या भागामध्ये अंदाज द्यायला आम्हाला सोपं जातं आहे.
ओके
तर आता महाराष्ट्राच्या ऑडियन्ससाठी एवढं असेल की उद्याची जी कंडिशन आहे ती नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण थोडं वाढणार आहे, पण या भागातच काही नाशिकच्याही काही भागामध्ये थोडा जोर देखील पावसाचा वाढू शकतो, पण तो मोठ्या प्रमाणात नाही. नाशिकला मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता देखील नाही आहे.
हो.
ढगाळ वातावरण असेल, सूर्यदर्शन देखील मोजक्या ठिकाणी होऊ शकतं. दुपारनंतर साडेचारच्या पिरियडच्या नंतर, टायमिंग साडेचारच्या पुढची सांगतोय, तर नाशिकच्या काही भागामध्ये रिमझिम पावसाचा तर झडीसारखा हलक्या सरीचा पाऊस असणार आहे.
हो.
जळगावच्या भागात देखील, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील संध्याकाळच्या पिरियडला रिमझिम पाऊस वाढणार आहे. बीड वगैरे भागात देखील उद्या संध्याकाळच्या पिरियडला रिमझिम पाऊस वाढणार आहे. नांदेडच्या काही भागामध्ये, धर्मापूर भागामध्ये थोडासा मोठा पाऊस देखील पडू शकतो. काही तुरळक ठिकाणी भाग बदलत आहे.
हो.
एक दोन ठिकाणी धर्माबाद साईडला गर्जनेचे प्रकार देखील घडतील. किनवटला देखील रिमझिम पाऊस आहे आणि यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, गोंदियाला ढगाळ वातावरण आणि बुरबुर, त्याचबरोबर थोडंसं सूर्यदर्शन देखील होऊ शकतं दिवस मावळता किंवा दुपारनंतर सुद्धा.
ओके ओके धन्यवाद.